नवीन वर्ष सुरुवातीसाठी आपण रायगडला चाललेलो आहे. जिजामाता समाधीस्थळी. जिजामातेच्या समाधीपासून थोडं पुढे आल्यावरती हा पाचाडचा वाडा आहे. हे तिकीट आहे, पंचवीस रुपये घेतले जाते तिथे आपल्याला. चाळीस मिनिटं लागले आपल्याला वरती पोचायला. आता जो मागं दिसतोय ना हा मेना दरवाजा आहे. हे सगळे सहा राणी महाल आहेत आणि पुढून जो येतो आता तुम्हाला दाखवतो मी भवानी मातेचं मंदिर आहे. नमस्कार, जय श्रीराम. मी प्रथमेश कैलास तापकीर, प्रथमेश तापकीर ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन वर्ष सुरुवातीसाठी आपण रायगडला चाललेलो आहे. आज एक ते डिसेंबर तारीख आहे. आपल्यासोबत सोन्या होळे, गौरव कदम, प्रज्ञेश गायकवाड आणि तिथं रोहित डोके, राहुल मदने. आम्ही सहा जण आज चाललेलो आहे. आमची काही पोरं उद्या येणार आहे एक तारखेला. बघू आता उद्या कोण येते. ताम्हिणी घाट उतरून आम्ही खाली आलेलो आहे. हा ताम्हिणी घाटातून रोड होतो पुण्यातून आणि इथून हा लेफ्ट मारल्यानंतर मानगाव आणि निजामपूर क्षेत्र रोड जातो. आपल्याला ह्या रोडने खाली जायचे. निजामपूर गाव आहे, निजामपूर गावामधून लेफ्ट घ्यायचा रायगडला जायला. जिजामाता समाधीस्थळी.
जिजामातेच्या समाधीपासून थोडं पुढं आल्यावरती हा पाचाडचा वाडा आहे. मासाहेबांचं वय झाल्यामुळं रायगडावरची आहे ना हवा त्यांना मानवत नव्हती, त्यामुळे शिवाजी महाराजांनी हा कोट बांधला होता खाली एक. इथून आपल्याला रायगड दिसतो.
ठीक आहे, सरकार चालू आहे का देऊ?
विहीर आहे,
पाण्याचं आहे का? काय वीर वीर.
विहीर आहे वाड्यामधली.
नंतर त्याला वाईट वर देतो बाबा.
धान्य क्वार्टर आहेत
लपवाय पहिला.
हे पण तसेच आहे, धान्य क्वार्टर असावं कदाचित हे खाली.
मजबूत तटबंदी सगळी. हा जो मेन दरवाजा आहे ह्याच्यावरती एक तोफ आहे फक्त, या कोटावर एकच तोफ आहे. रायगड किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचलोय. हा जो सरळ खाली मार्ग जातो हा रोपवेचा मार्ग आहे. हा रोपवे दिसतोय बघा आता. हा इथून वरती रोपवेकडे जातो आणि इथून सरळ खाली गार उजव्या हाताला टर्न मारल्यानंतर पुढं रायगडाचा मेन वाट आहे जायला वर. हा दिसतोय हिरकणी बुरुज आहे आणि ही खालची आहे ती हिरकणी वाडी. रायगडाचं टकमक टोक. इथून रायगडाची चढाई चालू होती आणि तिथं दिसतोय तो महादरवाजा आहे. चला, दहा पंधरा मिनिटाच्या चढाईनंतर आपण एवढं अंतर कव्हर केलेलं आहे. खालून एवढं वरती आलेलो आहे आपण. किल्ल्याच्या मध्यापर्यंत ही येणार एक वाटी हिरकणी वाडीतून. आपण ह्या रोडने आलो आता आणि हा एक मार्ग आहे अजून, पण सगळे मार्ग हे महादरवाजातच जाऊन भेटतात. रायगडवर तुम्ही कुठल्या मार्गाने आले तर तुम्हाला महादरवाजातच जावं लागेल. अर्ध्या तासात आपण महादरवाजापाशी आलेलो आहे. हे महादरवाजा, इथं काहीतरी प्रत्येकी पंचवीस रुपये तिकीट आहे. हे तिकीट आहे पंचवीस रुपये घेतले जाते तिथे आपल्याला. त्यामुळे गडाची स्वच्छता बिच्छता ठेवते ते लोक. आता काहीतरी एक दहा मिनटं पंधरा मिनटाच्या अंतरावर किल्ला राहिलेला आहे. हा माधवराज येणार रोड आहे. चाळीस मिनटं लागले आपल्याला वरती पोचायला. आता हे जे समोर टाकं दिसते हे हनुमान टाक आहे हे समोर, आणि इकडं किल्ला दिसतोय. हा हत्ती तलाव आहे.
इथून सरळ गेल्यानंतर होळीचा माळा लागतो, तिथे गेल्यावर आपण इकडून आता वरती आलेलो आहे. होळीच्या माळावर हा रोड जातो आणि इकडून आपण हिरकणी गाड्यावर जाणार आहे आता. हा हत्ती तलाव आहे आणि इथून थोडं पुढे गेलं गंगासागर तलाव आहे. आपले मित्र येतात आता, म्हणून आपण जरा वेळ इथं थांबू, त्यांची वाट बघू. गंगासागर तलाव आहे. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्यावेळी झाला तेव्हा सात नद्यांचं आणि समुद्राचं पाणी आणलं होतं ना, ते राज्याभिषेक झाल्यानंतर ह्याच्यात सोडलं, म्हणून याला गंगासागर नाव दिलं. हिरकणी बुरुजावर जायला ही वाट आहे. वाट ही जरा जास्त निसरडी. इकडून खाली रोड जातो, इथून पण एक रोड आहे, ह्या रोडने यायला पाहिजे खाली. हा जे दिसतोय हा हिरकणी बुरुज आहे. हिरकणी नावाची एक बाई आहे ना, किल्ल्यावरती दूध घेऊन आलती. संध्याकाळी तिला खाली जायला उशीर झाला, किल्ल्याचे दरवाजे बंद झालते, म्हणून ती इथून खाली उतरली. पहिले इथं बुरुज नव्हता, हा हा एक कडा होता फक्त. असा असा बघायलाच किती भीती आहे का बघा. हिरोजी इंदुलकरने जेव्हा किरा किल्ला बांधला तेव्हा ते शिवाजी महाराजांना म्हणले होते की या किल्ल्यावरून फक्त पाणी खाली जाईल आणि वरती आली तर हवा येईल. त्या दिवशी जेव्हा किल्ल्यावर कळलं की हिरकणी नावाची बाई किल्ल्यावर नाही, खाली उतरलीत म्हणून, तेव्हा तिच्या गावात लोक गेले आणि तिला परत किल्ल्यावरती आणलं. शिवाजी महाराजांच्या समोर आणल्यानंतर ती म्हणली की मी काल इथून इथून उतरले असं. तर शिवाजी महाराज म्हणले परत मला एकदा उतरून दाखव, जर तू उतरली तर दुश्मन पण वरती चढू शकतो. तर ती म्हणली आता नाही उतरू शकत महाराज, काल उतरली ती एक मुलाची आई होती, आज मी नाही उतरू शकत. त्यानंतर शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना सांगून हा कडा आहे ना परत तासून घेतला आणि ह्याच्यावर हा बुरुज बांधला आणि या बुरुजाला हिरकणी बुरुज असं नाव दिलं आणि एक हनुमानची मूर्ती इथं काढायला लावली आणि इथं तेव्हापासून तीन पपा ठेवले. हा बुरुज फक्त तुम्ही एकदा बघा. इथून त्या खाली उतरल्या. इकडे पलीकडे साईडला हिरकणी वाडी. राणी वसाया.
शिवाजी महाराजांच्या सहा राण्यांचा महाल आहे ते. शिवाजी महाराजांना आठ पत्नी पत्नी होत्या. त्यातल्या पहिल्या सईबाई ह्या राजगडावरच वारल्या आणि दुसऱ्या पुतळाबाई ह्या जिजाऊ मासाहेबांबरोबर पाचाडच्या वाड्यात राहिल्या होत्या. त्यामुळे इथं फक्त सात वाडे तयार केलेले आहेत. हे असे वाडे आहेत. हे असे त्या काळाचे शिवकालीन बाथरूम आहे तिथं. अशा प्रकारे संडास असायचे. जो मागं दिसतोय ना हा मेना दरवाजा आहे. हे सगळे सहा राणी महाल आहेत आणि पुढून जो येतो आता तुम्हाला दाखवतो मी तो पालखी दरवाजा आहे. आणि इथं वरती आल्यानंतर हे धान्य भांडार आहेत. पहिलं साधारणतः बावीस फूट खोल आणि दुसरं पंधरा फूट आणि तिसरं बावीस फुटाचं आहे. त्यानंतर शिवाजी महाराजांचा पेशव्यांचा काळ आला, त्यांनी ह्याचा तुरुंग म्हणून हे केला. जो चोरी करेल ना त्याला सात दिवस ह्याच्यात ठेवायचे आणि आठव्या दिवशी त्याच्या कबिली घ्यायची. महाराजांच्या सगळ्या साडेतीनशे किल्ल्यांचा कारभार इथूनच चालायचा. ही जागा ती धान्य भांडार त्याच्या शेजारी हाही राणीवास आहेत. हा पालखी दरवाजा आहे. इथं आपल्याला काही पुरातन वाड्यांचे अवशेष दिसतात.
गोपाल, ए गोपाल.
शिवाजी महाराजांच्या पाण्याची टाकी आहे त्या आणि हे आंघोळीचं आहे. इथं शिवाजी महाराज आंघोळ करायचे ह्या जागेवरती. आणि इथून आपण इकडे पलीकडे आलो तर हा शिवाजी महाराजांचा महाल आहे. हा महाल आहे. ह्याच्यामध्ये काही ठिकाणी सागवानाचं लाकूड पण आपल्याला पाहायला मिळतं. ही बघतोय ती गॅलरी आपण. आणि समोर एक आणि हा दुसरा एक मनोरा आहे. असे तीन मनोरे आहेत तिथं. आणि हे जे मागं दिसतंय हा मुखपातखाना आहे. इथं शिवाजी महाराजांच्यासाठी जेवण जेवण बनवलं जायचं.
पहिल्या काळाच्या अशा चुलीत नगारखान्यापाशी आलेलो आपण. हा नगारखाना शिवाजी महाराज राज्याभिषेक इथे झाला आणि आता प्रत्येक सहा जूनला पण इथंच होतो. आता मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे इथं.
तिकडून आपण हे करायचं का तिकीट फाडायचं का?
या जागेची खासियत अशी, तिथं जर हळू आवाजात जरी कोण बोललं तर इथं सहज आवाज येतो. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक इथे झाला आणि हा जो नगारखाना दिसतोय ह्याच्यावरती गोळ्या मारले छिद्र दिसतात बघा. जेव्हा अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी ह्या किल्ल्यावरती ताबा घेतला तेव्हा त्यांचं इथं प्रशिक्षण चालू असायचं, त्यामुळे ह्याच्यावरती बंदुकीच्या गोळ्यांचे निशाण आपल्याला दिसतात. होळीचं माळ आहे, इथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवलेली आहे. पहिल्या काळात इथं मानाची होळी पेटली जायची या भागात. इथं होळी पेटल्यानंतरच आजूबाजूच्या गावांमध्ये होळी पेटली जायची. ही समोर दिसते ती बाजारपेठ आहे, समोर दिसते ती बाजारपेठ आहे. अशी आठशे फूट लांब आहे आणि ह्या साईडला बावीस दुकानं आणि ह्या साईडला बावीस दुकानं आहे. दुकानाची उंची ही आपल्या कमरेपेक्षा उंच आहे. जरी आपण गेलो आणि थांबलो बघितलं तर ह्याची उंची आपल्या कमरेच्या वर जाते, कारण पूर्वीच्या काळात गोड्यावरून खरेदी केली जायची. हे बघा, दाखवतो तुम्हाला उंची किती याची. हे बघा, एवढी उंची पहिल्या काळात गोड्यावरून खरेदी केली जायची, त्यामुळे एवढी उंची दिली होती.
आज लय तुफान गर्दी आहे, उद्या पण गर्दी असेल. घोडा पटकन येईल आपण मग वर.
ए चव्हाण, परदेशी चला. स्वामी सरांचा फोन आलाय, बोलवलं परदेशी. आज जाऊन पळत या जावा. ए आणि ठोंबरे मॅडम.
बुट तर घाले की तर.
जगदीश्वराचं मंदिर आहे. आता आपण ज्या दरवाजाने आलो तो हा दरवाजा, हा मागचा दरवाजा आहे. पहिल्या काळात हा पुढचा दरवाजा वापरला जायचा, हा समोर दिसतोय ते. आता शिवाजी महाराजांची समाधी इथं समोरच्या साईडला, त्यामुळे ह्या दरवाजाचा वापर केला जातो.
हे जगदीश्वराचं मंदिर दिसतंय, त्याचा मस्जिदीसारखा आकार आहे, कारण हा रायगड किल्ला हा डोंगर स्वतंत्र आहे आणि जर ह्या किल्ल्यावरून दुसऱ्या डोंगरांवरून ह्याच्यावर तोफमारा सहज केला जाऊ शकत होता, त्यामुळे शिवाजी महाराजांनी ह्याला मस्जिदीसारखा आकार दिलाय. पण आतमध्ये महादेवाची मूर्ती, हे बाहेर नंदी. हा शिवाजी महाराजांच्या समाधीकडे जातो. मधून मंदिर असं आहे. समाधी इथं, समाधी समोर ही पायरी, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. जगदीश्वराच्या मंदिरापासून हा जो सरळ खाली रस्ता जातो हा पुढं जाऊन बारा टाक्यांकडं आणि भवानीचा खागा आहे, भवानी कडा, भवानी मातेचं मंदिर आहे, त्या साईडला जातो पुढं. इथून साधारणतः एक तासाचं अंतर आहे ते. समाधीपासून हा जो रोड इथून इकडे खाली, इथून इकडे खाली गेल्यानंतर बारा टाक्यांकडे रोड जातो ह्या साईडला. रायगड किल्ल्याचा असा इतिहास आहे, शिवाजी महाराजांनी जावळीच्या खोऱ्यात हल्ला केला चंद्रराव मोरेंवर. ते चंद्रराव मोरे पळून इकडे आली, हे रायरीचा डोंगर नाव होतं त्याचं पहिले. तर शिवाजी महाराज त्यांच्याकडे इकडे आल्यानंतर शिवाजी महाराजांनी हे म्हणले की ह्या डोंगरालाच आपल्या किल्ल्याची राजधानी करायची, म्हणून इथे हे किल्ला बांधला. रायगड किल्ला जर बघायला गेलं तर भरपूर मोठा आहे, पण ह्याच्यासोबतचे जे डोंगर आहे बाकीचे, हा कुठल्याच डोंगराला हा किल्ला कनेक्ट नाही. म्हणजे प्रत्येक जी डोंगर रांग आहे ना ही वेगळी, ही सगळी डोंगर रांग आहे अशी, पण कुठलाच डोंगर आहे रायगड किल्ल्याला कनेक्ट नव्हतं, म्हणून इथं शिवाजी महाराजांनी रायगड बांधला. हे खाली दिसतात ह्या बारा टाके आहेत. इथं बारा टाके असल्यामुळे इथं ह्या जागेचं नावच पडलं बारा टाक्या. समाधी बसून आपण इथं खाली येऊ शकतो. ह्या बारा टाके आहेत. रायगडावर मोठ्या प्रमाणावर पाण्याचा साठा आहे. इथं बारा टाके आहेत. इथं खाली एक मोठं टाके आहे, तिकडे गंगासागर तलाव आहे, हत्ती तलाव आहे, हनुमान टाक आहे. इथं आपल्याला अशा पायऱ्या पण बघायला भेटतात.
रायगड किल्ल्याचं काम पूर्ण करण्यासाठी हिरोजी इंदुलकरांनी आपलं सर्व पणाला लावलं. ज्यावेळी या किल्ल्याचं काम पूर्ण झालं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज किल्ला पाहण्यासाठी आले. तेव्हा किल्ला पाहून छत्रपती शिवाजी महाराज म्हणले, हिरोजी मागा काय मागता? त्यावेळी हिरोजी म्हणले, महाराज फक्त आपण जेव्हा जगदीश्वराच्या मंदिरात असाल तेव्हा आपल्या पायाची धूळ माझ्या मस्तकाला लागली पाहिजे, म्हणून तिथे एक माझ्या नावाचा दगड म्हणजे पायरी बसवा. तेव्हापासून जगदीश्वराच्या मंदिराची इथं पूर्वेच्या बाजूनी ती पायरी बसवलेली. छत्रपती शिवाजी महाराजांची मागं समाधी दिसते, त्याच्यापासून एक रोड आहे. इकडं आल्यानंतर इथून सरळ जर खाली गेलं तर भवानी मातेचं मंदिर आहे. भवानी काटा असं म्हणतात त्या जागेला. इथून एक तासाचं अंतर आहे जाऊन यायला. छत्रपती शिवाजी महाराजांची जर कुठली जर मोहीम निघणार असेल आणि नाही तर स्वराज्यावर काय संकट आलं तर शिवाजी महाराज इकडे पाया पडायला जायचे. तिथं आपण जाऊ आता. रायगडवर मोठ्या प्रमाणावर काम चालू झालेलं आहे. चुन्याचाच वापर केला जातोय. हे असं मिक्सर असतं, ह्याच्यामध्ये डिंक, परत आपला बेल, भेंडी आणि मेथीचं हे मिश्रण करून जुन्या पद्धतीनेच परत दगडाला लेप लावला जातो. सिमेंटचा वापर आता केला जात नाही इथं. रायगड किल्ल्यावरून आहे ना आपल्याला आठ किल्ले दिसतात. त्याच्यातला एक समोर दिसतो कोकण दिवा आणि हा समोर दिसतो एक लिंगाणा. हा कोठडी म्हणून याचा वापर केला जायचा. आणि समोर दोन किल्ले दिसतात, आता धोक्यामुळे दिसत नाही. एक आपला राजगड आणि तोरणा ह्या बाजूला. भवानी कडा आता दिसायला लागलेलं आहे, भवानी टोक. आपल्याला इथून खाली उतरायला लागतं असं. आता तीव्र उतार आहे त्याच्यामुळं असं खाली जायला रस्ता आहे. हे सगळीकडे असं रेलिंग लावलेलं आहे. भवानी मातेचं मंदिर आहे.
टकमक टोकावर आलो आम्ही. स्वराज्याची ज्यांनी फितुरी केली, ज्यांनी चोरी केली ना, त्याला इथून खाली फेकलं जायचं. चोरले आम्ही आता किल्ला. लवकरच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.